हाय, हॅलो, नमस्ते. मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आणि आता वाजलेत घड्याळात 5, 5 म्हणजे सायंकाळचे 5 वाजलेत. तर आज आहे माझं गुरुवारचं उद्यापन. बऱ्याच जणांनी आधीच केलं चौथ्या गुरुवारी वगैरे. तर माझं गावाला एक लग्नाच्या वेळेस एक गुरुवार गेला, म्हणून मग मी म्हटलं ठीक आहे, लास्टलाच करूयात उद्यापन. तर आज माझा चौथा गुरुवार आहे त्या आहे. तर आणि आज अमावस्या पण आहे, तर म्हणजे लास्ट गुरुवार. तर उद्यापन करायचं आहे. आणि माहीत नाही कोणी कोणी म्हणजे कसं सकाळचं पूजा मांडतं, पण माझं सकाळचं नाही, माझं सकाळचं सगळं लक्ष घरकामाकडं असतं की बाबा घरातलं सगळं क्लिनिंग करायचं, घरकाम आवरायचं असं, आणि संध्याकाळी पूजा मांडायची. तर आत्ता पूजा मांडायची आहे आणि सुवासिनी वगैरे जेवायला घालायचं आहे. छान छान काहीतरी मेनू बनवायचा आहे. छान छान म्हणते ते माझ्यासाठी आहे, कदाचित तुमच्यासाठी ते छान नसेल. तर आता बघूयात मी काय बनवते, कसं काय होते. आणि तर मी आत्ता घेतले आवरायला, म्हटलं आता साडी वगैरे नेसावी आणि तयारी करावी. बघा आता असंच पुढे कंटिन्यू. तर फायनली नट्टपट्टा रेडी आहे आणि ही वाली साडी घातली. तर ही साडी मला एका कलेक्शनकडून रिसीव्ह झाली, स्वस्तिक कलेक्शन ह्यांच्याकडून. जर आवडली असेल, घ्यायची असेल तर कमेंट करा, मी तिकडे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर शेअर करा. तर छान आहे, पैठणी बॉर्डर आहे आणि पॅरेट ग्रीन कलर आणि प्लस साडीमध्ये आहेत ना असे लाईन्स आहेत, लाईन दिसत असेल तुम्हाला, लाईन गोल्डन कलरच्या लाईन आहेत. तर ठीक आहे, ते आल्यानंतर ते जेव्हा पूर्ण व्हिडिओ घेतील त्यावेळेला दिसेल. माझ्याकडे ब्लाऊज ह्याच्यातला पीस काय मी शिवलेला नाहीये, तर माझा जो होता तोच घातलाय. आणि इकडं परीचं आणि शंभूचं काय चाललंय बघा. काय चाललंय रे, काय चाललंय, काय चाललंय तुमचं?
पोरगी माझ्या सगळं केलं.
तर शंभू परीनी शंभूचे सगळे टॉईज बॅगेत भरून ठेवलेत की घेऊन जायचंय म्हणून, आणि शंभू तिला ओरडते की नाही न्यायचं, असं चाललंय त्यांचं. तर चला आता मी करते.
मी उद्या घेत असं, पण मला लागत नाही.
नाही लागत आहे का? ठीक आहे, मग चालतं, नेऊ द्या. तर मी आता करते पूजेची तयारी.
निघाड्या मला आवडत.
तर झाली बघा पूजा करून आणि अख्ख्या घरात धूर झालाय सगळीकडं, धूप लावलंय मम्मींनी. तर इकडं मम्मींचं चाललंय पावट्याच्या शेंगा नीट करायचं. आणि आता वाजले 7, पूजा वगैरे झाली, फक्त आरती राहिली. म्हटलं आता आरती ते ऑफिसवरून आले की करायला येईल. आणि इकडं बघा शंभू आणि परीनी आत्ता झोपून घेतले, लक्ष्मी यायच्या टाइमला हे पोरं झोपून घेतले ह्यांनी. जाऊ द्या, चालतंय बारक्या पोरांचं. तर आता करायची स्वयंपाकाची तयारी, पण बरंचसं मटेरियल असं आहे की ते येताना ऑफिसवरून घेऊन यायला सांगितलं त्यांना, तर तोपर्यंत जेवढं होतं होईल तेवढं करून घेते, बाकीचं राहिलेलं मग ते आल्यानंतरच करायला लागेल. तर आता बघा आजचा काय असा स्पेशल मेनू असणार आहे ते. कवटी शेंदुराची कंठी जळते माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सर्वे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्ना खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जळी.
खचित गौरा तुझ गौरी चंदनाची हिरे जडी.
सदा सुखी राहा, सदा सुखी राहा.
पटकन
मम्मी चिमटे घेते ती, सांग तिला चिमटे घेते.
मग द्या ना पटकन.
सदा सुखी राहा, सदा सुखी राहा.
नाही नाही,
अरे सदा सुखी राहा. ए चिमटे.
हा मग द्या पटकन, शपथ हा काय
काय काय द्यायचं आता? बरं ठीक आहे, अखंड सदा सुखी राहा.
नाही,
बरं अखंड सौभाग्य होते. हा
किती उशीर.
तर त्यानंतर मी बोलवलेलं हळदी कुंकाला बायकांना, म्हणजे कोणी कोणी कसं 5 कुमारिका वगैरे घालतात, तर मी तसं नाही करत.
परी चालू केलतास का नक्की? कारण मी आता चालू केलाय.
मी एकच लेडीज घालते सुवासिनी, आणि तिलाच ओटी वगैरे भरून तिलाच द्यायचं सगळं.
हा ना, राहत नाही ना पण तो पण ते चालू करून द्यायला पाहिजे होतं ना, तिला चालूच नाही करून दिला.
आणि मग म्हणून मग मी काय करते, बायकांना बोलवते सोसायटीतल्या, म्हणजे 5 बायका 7 बायका असं, आणि त्यांना हळदी कुंकू करून ते पुस्तक वगैरे देते देवीचं, जे पोथी असतं, केळ सुपारी पान असं काय आहे.
काढला आणि व्हिडिओच नाही आला, तो बटनच नाही चालू नुसताच मोबाईल धरला.
तर मग मी तसंच करत असते. आणि मुलींचं काय होतं की मुली भेटत पण नाही, जरी मुली भेटल्या तरी ते छोट्या छोट्या, त्या जास्त काही खात पण नाहीत असं होतं.
हा, आजच उद्यापन केलं. झालं ना आता, संपलं ना. अहो नाही पडतं की आज पडायचं असतं.
म्हणून मग म्हटलं की ठीक आहे आपलं, त्यापेक्षा असंच बायकांना हळदी कुंकाला बोलून जरी केलं तरी होतं.
सगळ्या लक्ष्म्यांचंच ना, छोटी असो मोठी असो.
कारण कुमारिका तसंही काय पूजा मांडतच नाहीत, छोट्या छोट्या पोरी, त्यांना पुस्तक देऊन पण उपयोग नाही.
बरं झालं मग मी तशीच करते.
त्याच्यापेक्षा हे बायकांना दिलं तर ॲटलिस्ट त्या पूजा तरी करतील आणि वाचतील तरी.
हा तेच की, आता मी त्यांच्या मुलाला दिलं ना, तर म्हणलं की मी अजून पूजा मांडायची.
ह्याने देते मी. तर झालेलं माझं. आणि झालं काय, तुम्ही बघितलं की स्वयंपाकाचं आहे ना बरीचशी तयारी हे आल्यानंतरच मी केली.
नाही बाई, मी आत्ताच आले, आवरले, मला लय कंटाळा येतो खूप.
का तर नारळ पूजा खीर करायची होती तर नारळ पण नव्हता फोडलेला. मग हे आल्यानंतर आरती केली, नारळ फोडला आणि भाजीचं भाताचं बरंचसं साहित्य हेच घेऊन आलेले, त्याच्यामुळं स्वयंपाक करायला खूप लेट झालेला.
लांबून आहे ना, खूप लांब आहे ना प्रवासानेच कंटाळा येतो.
पण तरी पण म्हटलं की बायकानंतर झोपून जातील, आपण स्वयंपाक काय रात्री 10 वाजता करून पण जेवण करू शकतो, पण बायका झोपून जातील म्हणून मग म्हटलं की आधी ह्यांना बोलून घ्यावं बायकांना हळदी कुंकाला. आणि बघा मम्मी 16 सोमवारच्या उध्यापनाला आलेल्या, तर मी त्यांना ठेवून घेतलं, म्हटलं गुरुवारचं उध्यापन करा आणि मग जावा.
तसला विषय बसला होता.
तर मम्मी गेल्या दुसऱ्या दिवशी जेव्हा माझं गुरुवारचं उध्यापन झालं, आणि शुक्रवारी मम्मी गेल्या आणि शनिवारपासून माझे सॉंगचं चालू झालेलं शूट.
हा ना,
तर सॉंगचे व्हिडिओज तुम्हाला येणार आहेत, लागोपाठच येतील, पण थोडंसं लेट होईल कारण त्या व्हिडिओचं माझं एडिटिंग करायचं राहतंय असं.
हा, काय आहे चोंग्यांचं?
काय रे,
मेनू जोरात आहे आज लयच. काय अरे चपात्या किती दिल्या त्या?
निमी घ्यायचं ना ताई? हा ते घ्या.
चपात्या किती? एकच चपाती खातो मी. हा
असू द्या, खावा दोन चार आज.
दोन चार. पालक पनीर, हे काय भरीत? भरीत आहे ना?
हम्म.
मिरचीची भजी, पापड, खीर आणि भात आणि चपाती. आणि ही एक बॉबी आणि ते एक बॉबी.
त्याला पापड नाही टाकला. तर झालं फायनली उद्यापन. तर नेहमीप्रमाणे वहिनींलाच बोलवलेलं जेवायला, त्या असत माझ्याकडं हमेशा सवाशीन म्हणून जेवायला. तर त्यांना चोटी वगैरे भरली आणि म्हणजे होतं काय जवळच्या जवळ पण, आणि मी पहिल्यापासून त्यांनाच घालत असते, त्याच्यामुळं मग झालं. आणि भांडी बिंडी पण आवरलं सगळं. आता वाजले 11:30. तर आता तुफान झोप आली आहे, तुफान.
झोप मग.
चला.